ॲज अ कार्यकर्ता जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की मगाशी जसं मी बोललो की हा निर्णय वरचे वरिष्ठ नेत्यांचा आहे, हा निर्णय माझा नाही आहे आणि मी ह्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया देण्याइतका मी मोठा नाही.
नाही, संधी मिळाली आपल्याला तर असं मग.
संधी मिळाली तर आम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार करू, आम्ही ह्याच्यावरती ताकदीने काम करू आणि मला वाटतंय आज मी सर्वांची जे बल बघतोय शिवसेनेचं, तर आम्ही नक्कीच काम करू, मी एवढं सांगू शकतो.
ओके, तुर्तास ही वेळ हवे. ठीक आहे सर.
ठीक आहे.
ॲज अ कार्यकर्ता जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की मगाशी जसं मी बोललो की हा निर्णय वरचे वरिष्ठ नेत्यांचा आहे, हा निर्णय माझा नाही आहे आणि मी ह्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया देण्याइतका मी मोठा नाही.
नाही, संधी मिळाली आपल्याला तर असं मग.
संधी मिळाली तर आम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार करू, आम्ही ह्याच्यावरती ताकदीने काम करू आणि मला वाटतंय आज मी सर्वांची जे बल बघतोय शिवसेनेचं, तर आम्ही नक्कीच काम करू, मी एवढं सांगू शकतो.
ओके, तुर्तास ही वेळ हवे. ठीक आहे सर.
ठीक आहे.